नमस्कार, मी Shital bhurke, शीतल's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे तांदूळ आणि डाळीचे आप्पे. हे आप्पे मी एकदम पारंपरिक पद्धतीने बनवणार आहे. तर आपल्याला आप्पे बनवण्यासाठी डाळ आणि तांदूळाचं प्रमाण कसं घ्यायचं ते बघूया.
इथे मी एक ग्लास तांदूळ घेतलेले आहे, अर्धा ग्लास उडीद डाळ घेतलेली आहे. ही डाळ बिना टपराची आहे, त्याच्यामुळे मी एकत्र दोन्ही मिक्स करणार आहे. जर तुमची उडीद डाळ टपराची असेल तर तुम्ही दोन वेगवेगळ्या पातेल्यामध्ये घेऊ शकता, म्हणजे त्याचे ते भिजल्यानंतर त्याचे टपरं काढता येतात. मी एकत्रच घेतले. आता याला आपल्याला तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर टपराची डाळ असेल तर तुम्ही ती भिजत ठेवल्याच्यानंतर त्याचे टपरं काढून घ्या, म्हणजे आपले जे आप्पे आहे ते खूप छान होतात. आणि तुम्हाला जर यामध्ये मुंगाची डाळ टाकायची असेल तर उडदाच्या डाळी तुम्ही समजा अर्धी ग्ला अर्धा ग्लास उडीद डाळ घेतली तर अर्ध्यापेक्षा अर्धी आपल्याला मुंग्या मुंगाची डाळ घ्यायची आहे. हे तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याला असंच भिजत सात तास ठेवायचे आहेत. आणि हे बघा सात तास झालेले आहे आणि आपली डाळ आणि तांदूळ छान भिजलेले आहेत. हे बघा मी तुम्हाला दाखवते कट करून, अलगद कट होत आहेत. आता आपल्याला याच्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि परत एकदा स्वच्छ पाण्याने याला धुवून घ्यायचं आहे. असं केल्याने आपले जे आप्पे आहेत हे वास मारत नाहीत. हे बघा स्वच्छ पाण्याने परत एकदा धुवून घेतलेलं आहे. आता याचं पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला. आणि आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तुमचं जर का तांदूळ आणि डाळीचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही एकदाच न टाकता बा थोडं थोडं टाकून तुम्ही मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला जिथपर्यंत आपले तांदूळ आणि डाळ आहे तिथपर्यंत आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हे बघा जास्त घेतले ना फक्त त्याच्याच लेवलनं घ्यायचं आहे. आणि आता याला फिरून घ्यायचं आहे. हे बघा आपलं बॅटर तयार आहे. हे बघा किती सॉफ्ट बॅटर तयार झालेलं आहे. आता मी ही एका पातेल्यामध्ये टाकून घेते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरचं झाकण लावून आपल्याला ते हलवून त्याच्यातलं सर्व बॅटर काढून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे करून सर्व बॅटर काढून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पूर्ण बॅटर काढून घ्यायचं आहे. परत एकदा थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जेवढंही बॅटर लागलेलं असते ते सगळं निघून जाते. हे बघा सगळं बॅटर निघलेलं आहे. आता या बॅटरला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला फक्त मीठ टाकायचं आहे. मिठाऐवजी दुसरं काहीही वापरायचं नाही आहे.
आता यामध्ये फक्त चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे झाकून रात्रभर असंच ठेवायचं आहे. जर तुम्ही मिक्स सकाळी मिक्सरमधून काढलं असेल तर तुम्ही संध्याकाळपर्यंत हे झाकून असंच ठेवा, म्हणजे हे छान फुलते. हे बघा छान फुललेलं आहे. मी मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं होतं. आता हे चमचनं मी तुम्हाला परतून दाखवते. बघा किती छान फुललेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि यामध्ये आप्पे बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागते ते बघूया. तर इथे मी कांदा, अद्रक, हिरवी मिरची आणि फुलगोबी घेतलेली आहे. त्यानंतर मोहरी आणि मीठ घेतलेलं आहे. आता कांदा आपल्याला खूप बारीक आकारात कट करून घ्यायचा आहे. तुमच्याच्यानं जेवढं बारीक होईल तेवढं बारीक कट करून घ्या. त्यानंतर जी हिरवी मिरची आहे तीसुद्धा खूप बारीक आकारात आपल्याला कट करून घ्यायची आहे. हिरव्या मिरचीचा ठेच्यापेक्षा नाही का ही बारीक आकारात कट केलेली हिरवी मिरची खूप छान लागते आप्यामध्ये. आणि जे अद्रकचा तुकडा आहे ते आपल्याला खिसणीने खिसून घ्यायचा आहे. पूर्ण घ्यायचं नाही आहे, थोडासाच घ्यायचा आहे. हे बघा मी जेवढा घेतला तेवढाच. आता जी फुलगोबी आहे ही आपल्याला कट करायची नाही, ही सुद्धा खिसून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे आपल्याला ते वरचं जे फूल आहे फक्त ते फुलंच आपल्याला क खिसून घ्यायचं आहे. त्याच्या काड्या तशाच ठेवायच्या आहे, फक्त फूल तेवढं कट करून घ्यायचं आहे. आणि हे बघा पूर्ण खिसणीनं आपलं फुलगोबीचं फूल पूर्ण खिसून झालेलं आहे. आता हे सगळ्या त्याच्या काड्या बाजूला काढून घेतलेल्या आहे. आता आपल्याला याला तडका द्यायचा आहे, याची एक वाफ काढून घ्यायची आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तेल छान गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायच्या, त्यानंतर आपल्याला लसूण हे सॉरी अद्रक टाकायची आणि कांदा टाकायचा आहे. आता याला एक मिनिट आपल्याला फ्राय करायचं आहे, पूर्ण मऊसूद होऊ द्यायचं नाही, फक्त एकच मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला आता हिरवी मिरची टाकायची आहे. हे बघा एक मिनिट झालेला आहे. आता यामध्ये हिरवी मिरची टाकायची, यालासुद्धा एक मिनिट आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला आपण जी खिसून फुलगोबी घेतलेली आहे ती टाकायची आहे. आपल्याला हे पूर्ण शिजू द्यायची गरज नाही आहे, फक्त हे फ्राय याच्यासाठी करायचं, याची चव खूप छान येते. याला व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हे बघा थोडंसंच मीठ घेतलेलं आहे, फक्त याच्यात चवीपुरतं टाकायचं आहे. आणि आता याला छान दोन मिनिट आपल्याला असंच फिरून घ्यायचं आहे, पूर्ण शिजू द्यायचं नाही आहे. हे बघा दोन मिनिट झालेले आहे. आता गॅस बंद करणार आहे मी. आणि आता आपल्याला हे सर्व या बॅटरमध्ये टाकायचं आहे. या फुलगोबीनं आपल्या आप्याची चव खूप छान येते, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला एक खरंच खूप आवडेल. आता आपल्याला या बॅटरमध्ये हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे.
आणि आप्पे बनवण्यासाठी आपलं बॅटर बनवून एकदम तयार आहे. आता याच्या व्यतिरिक्त आपल्याला आप्प्यामध्ये काहीही टाकायचं नाही. जर तुम्हाला टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मला नाही आवडत, ते आंबट आंबट लागते त्याच्यामुळे मी टाकत नाही. आता आप्पे पात्रामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. हे बघा सर्व याच्यातनी. आता तेल टाकल्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक याच्यातनी थोडं थोडं बॅटर सोडायचं आहे. हे बघा मी ज्या प्र पद्धतीने सोडत आहे तसं तुम्ही सोडा. आणि त्या आप्पे पात्राच्या बाहेर आलं नाही पाहिजे, बरोबर त्याच्या लेवलनंच आपल्याला त्यामध्ये बॅटर टाकायचं आहे. हे बघा पूर्ण याच्यात टाकलेलं आहे. आता झाकण लावून आपल्याला याला शिजू द्यायचं आहे. हे बघा एक साईडनं खालच्या बाजूने शिजलेलं आहे. आता वरून आपल्याला पूर्ण आप्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि आता हे पूर्ण आपल्याला पलटवून घ्यायचे आहेत. हे बघा मी ज्या पद्धतीनं पलटवत आहे असं पलटून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण आप्पे. खूप सोपे आहे, काहीही अवघड नाही आहे. आणि आपल्याला यामध्ये तेल टाकल्यामुळे हे खाली चिटकत नाहीत, पलटवायला सोपे जातात आणि तेलामुळं खूप छान क्रिस्पी क्रिस्पी लागतात, याला चवसुद्धा खूप छान येते. बघा सर्व आप्पे पलटवून झालेले आहेत. आता परत झाकण लावून खालच्या बाजून आपल्याला शिजवून घ्यायचे. हे बघा आपले आप्पे दोन्ही बाजूने शिजून झालेले आहेत. आता मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा खूप छान लागते खायला, तुम्ही घरी नक्की एकदा करून बघा. आणि हे बघा पूर्ण आप्पे मी काढून घेतलेले आहेत. तर कशी वाटली रेसिपी, आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटू मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye, thank you.